नमस्कार प्रेक्षक हो, आपण या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये आलेलो आहोत. माझ्याबरोबर राष्ट्रवादीचे सुनील भाऊ गंगुले आहे. विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि रंगत या ठिकाणी निवडणुकीमध्ये आलेली आहे. कोपरगावमध्ये विद्यमान आमदार आशुतोषजी काळे यांनी नगरसेवक पदासाठी मुलाखती या ठिकाणी घेण्याला सुरुवात केलेली आहे. मुलाखतीतून नगरसेवक पदाचा उमेदवार ठरविला जाणार आहे आणि या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत गंगुले साहेबांकडे. सुनील भाऊ, नेमकी काय आमदार साहेबांचा हा ध्येय धोरणाचा विषय असेल की मुलाखतीतून नगरसेवक निवडायचा आहे? जसं परीक्षेला जावं लागतं, उत्तीर्ण व्हावं लागतं आणि तो पुढच्या वर्गात जातो. पुढच्या 5 वर्षासाठी या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उमेदवार निवडताना आमदार साहेब मुलाखती घेणार, यावर काय भूमिका आपण मांडणार?
कालच्या मीटिंगमध्ये आमदार साहेबांनी सांगितले की उद्या 25 तारीख आणि 26 तारखेला जे काही 15 प्रभाग आहे कोपरगाव शहरामध्ये, त्या 15 प्रभागातील जे काही इच्छुक उमेदवार आहेत, तर 1 ते 7 प्रभाग साधारण उद्या 25 तारखेला आणि 8 ते 15 26 तारखेला यांच्या मुलाखतीतले स्थानिक जे नगरसेवक असतील, जे कार्यकर्ते असतील किंवा इतर काही लोक असतील का ज्यांना असं वाटतं का आपण आशुतोष दादाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली पाहिजे का, एक विकासाचं जी गंगा नदी वाहती कोपरगाव शहरातून तिला एक चांगलं स्थान निर्माण करून त्याच्यातही आपण सामील व्हावं, असं ज्या ज्या इच्छुक उमेदवारांना वाटत असेल, त्यात पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा इतर सोशल वर्कर असतील किंवा काय, अशा सगळ्यांनी उद्या येऊन 1 ते 7 प्रभागातले जे असतील त्यांनी उद्या आणि 8 ते 15 प्रभागांनी परवा दिवशी महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी येऊन मुलाखती द्याव्या, असं आमदार साहेबांनी काल सगळ्यांनी सांगितले.
विशेष म्हणजे जसं परीक्षेला बसताना विद्यार्थी अभ्यास करतो, मग आता नगरसेवक निवडताना आमदार साहेबांनी काही क्रायटेरिया दिलाय का?
हो.
तुमच्यापर्यंत अशी माहिती आहे का नगरसेवकांनी येताना ही तयारी किंवा असणं गरजेचं आहे?
नाही, आता विषय कसा आहे की काही लोक जे असतात, म्हणजे नगराध्यक्ष पद असेल किंवा नगरसेवक पद असेल, की टायमावर त्यांना पब्लिकची आठवण येते किंवा लोकांची आठवण येते, पण ज्यावेळेस पद असतं किंवा पद नसतं बुवा, त्यावेळेस हे लोक काय अडचणीत राहतात, त्यांच्या काय समस्या आहेत या गोष्टीची जाण नसते. फक्त निवडणूक लागली म्हणजे पब्लिकमध्ये जायचं. त्यापेक्षा आमदार साहेबांचं विजन असं आहे का जे लोक जनतेच्या संपर्कात आहेत, जे लोक समाजात जनतेचं काम करतात, अशा लोकांना लोकांची डिमांड असते की हे माणसं आम्हाला भेटले पाहिजे, अशा लोकांच्या मुलाखती, हे दादांकडे रिपोर्ट आहे, अशा लोकांना आम्हाला लिफ्ट द्यायची का जेणेकरून त्या कोपरगाव शहरातलं जे काही स्वप्न आशुतोष दादांनी बघितलं आहे ते पूर्ण होईल.
म्हणजे अर्थात मला असं म्हणायचं की कामावरच उमेदवारी मिळणार आहे असं तुमचं म्हणणं आहे?
कामावर काम नाही, कामावर त्यांचे कार्यकर्ते, त्यांची काम करायची पद्धत, पब्लिकशी, हो, पब्लिकशी त्यांचा कसा संबंध आहे हा सगळा विचारात घेऊन होईल ते, की एखादा कार्यकर्ता असतो बुवा एखाद्या पक्षाचा, त्याचं वागणं विचित्र असतं, पण लोकांना त्रास देतो, असे लोक आमच्या आशुतोष दादाच्या नेतृत्वाखाली कोणी नाही.
म्हणजे उद्या कार्यकर्ते सुद्धा घेऊन जायचे आहे.
म्हणजे लोकांच्या विश्वासावरती आज नगरसेवक निवडणार आहात.
हो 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 हो.
गंगुले साहेब, दुसरा एक प्रश्न माझ्या मनामध्ये खटकटत होता. ज्यावेळेस कोपरगावच्या मार्केटमध्ये मी फिरत होतो तर सोशल मीडियावरती आपला देखील प्रचार जोरात चाललेला आहे नगराध्यक्ष पदासाठी. हे काय आहे? तुमची इच्छा काय नेमकी, कशाच्या जोरावरती आता हे सगळं सोशल मीडियावरती बघतोय आम्ही, अजून तर अधिकृत जाहीर नाहीये.
नाही, काही झाले नाही. प्रथमतः तुम्हाला मी सांगतो, मी ज्या वेळेला ओबीसी पुरुष पडलं त्यानंतर मी प्रयत्न चालू केले का आपल्याला नगराध्यक्ष व्हायचं, मी आमदार साहेबांकडे जाऊन आलो. पण हे 15 दिवसातला विषय नाही. जसं मला राजकीय जीवनात मी काम करतोय तसं मी रोडवर फिरणारा कार्यकर्ता आहे. कोणताही माणूस कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, तो अडचणीत असल्यानंतर ते मला बरोबर बोलवतात आणि मी त्यांच्या समस्येला अर्ध्या रात्री जाऊन उभा राहतो. याचं मला एक समाधान आहे. आणि असं मला वाटलं की आमदार साहेब जे काही निधी आणताय महाराष्ट्र शासनाकडून या कोपरगाव शहराच्या भविष्यासाठी, त्या निधीसाठी वापरण्यासाठी कोपरगाव शहरातील जनतेने एक तारतम्य ठेवून मतदान करणं फार गरजेचं आहे. ही निवडणूक ही अशी साधी निवडणूक नाही का आमदार साहेब आज सत्तेमध्ये आहे, सत्तेतून कोपरगाव शहरासाठी फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील यांच्या माध्यमातून कोपरगाव शहरात जो काही निधी येतो, पण या नगरपालिकेचं जर विरोधकांच्या ताब्यात जर नगरपालिका गेली तर यापूर्वी 28 कामं जे कोपरगाव शहराचं नाव धुळगाव पडलं होतं पूर्वी, त्यावेळेस काहीच कोपरगावातले रस्ते झाले नाही 14 ते 19च्या काळामध्ये. पण ज्यावेळेस 19 नंतर या रस्त्यांची ज्यावेळेस निविदा निघाली तर काही विरोधकांनी ज्या नगरसेवकांना लोकांनी निवडून दिलं होतं का तुम्ही कोपरगाव शहरातून या कोपरगाव शहराचा विकास करा, पण या महाराष्ट्रामध्ये असं पहिल्यांदा घडलंय का त्याच नगरसेवकांनी कोपरगावात रस्ते होऊ नये म्हणून पण ठराव केले आणि कोर्टात जाऊन स्टे घेतला. अशा लोकांना लांब ठेवण्यासाठी निवडणूक फार महत्वाची, कारण उद्या आशुतोष दादांनी निधी आणायचा किंवा काय त्यांच्या डोक्यातल्या काही कल्पना असतील आणि या कोपरगाव शहरातले जर चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता गेली, त्यांनी जर NOC नाही दिली तर या कोपरगाव शहराचं भविष्य पुन्हा एकदा धुळगाव झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे लोकांनी सुद्धा तुमच्या माध्यमातून लोकांना सुद्धा सांगतो मी, आशुतोष दादाच्या नेतृत्वाखाली जे लोक काही उभे राहतील त्यांना तुम्ही निवडून द्या. म्हणजे तुम्हाला आशुतोष दादाला प्रश्न विचारायला मोकळे असेल का आता आमचे 4 वर्ष तुम्ही या कोपरगाव शहरातलं काय करणार, तो पूर्ण अधिकार त्यांना लागत असेल तर आशुतोष दादाच्या विचाराचे नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असेल यांना पूर्णपणे निर्विवाद निवडून द्यावे.
म्हणजे तुम्ही नगर अध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात असं समाजापर्यंत पाहण्यात, पण आमदार साहेबांनी जर सांगितलं तर
नाही, आहे ना, आशुतोष काळे साहेबांच्या पासून मी जो काळे परिवाराचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, 25-30 वर्षापासून मी त्यांचं काम करतो. मलाही असं वाटलं का आशुतोष दादा ज्या पद्धतीत या कोपरगाव शहरात आणताय भाऊ निधी, आपण हे लोकांच्या कामासाठी आपलंही योगदान पाहिजे. आणि या कोपरगाव शहरातील जी काही जे जनता आहे, गोरगरीब जनता आहे, आज जर आपण विचार केला तर 14 ते 19 काय परिस्थिती त्या कोपरगाव शहराची, प्यायला पाणी नव्हतं, 15-15 20 दिवसांनी पाणी यायचं, चालायला रस्ते नव्हते, लायला गाळे नव्हते, अशा सगळ्या समस्यांनी घेरलेलं हे कोपरगाव शहर होतं. पण आमदार साहेबांनी 19 पासून चालायला चांगले रस्ते दिले, पाण्याची सोय 5 नंबर तळ्याच्या माध्यमातून या कोपरगाव शहरात मिटली. आणि आता बस स्टँडच्या मागं कॉम्प्लेक्स असेल, माधव उद्यानचे तिथे कॉम्प्लेक्स असेल, असे विविध प्रकारे ज्या ज्या ठिकाणी या कोपरगाव शहरातील गोरगरिबाला एक हक्काचं आपलं दुकान मिळेल यासाठी आशुतोष दादा प्रयत्न करताय आणि ते वास्तवात रूपाला येणार आहे.
निश्चितच हे होते सुनीलजी गंगुले यांनी सांगितलं की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोपरगाव शहरात चुरस निर्माण होणार आहे.
आणि
अनेक अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. अजून ते एक मुद्दा मांडतायत, त्याच्यावर देखील आपण प्रकर्षाने विचार करूया. काय तुमचं अजून काय म्हणणं होतं?
म्हणजे मला वैयक्तिक निवडणूक याच्याकरता लढवायची की मला माझ्यासाठी नाही निवडणूक लढवायची, मला या जनतेसाठी निवडणूक लढवायची. जे काही लोकांचे समस्या आहे, लोकांचे लोक रोडवर बसतात, हे करतात, या सगळ्या समस्येतून तोडण्यासाठी मला यासाठी काम करायचंय. आणि आशुतोष दादाची पूर्ण भक्कम साथ असल्यामुळं जे काही लोक आज अडचणीत आहे, जे काही त्रास होतो लोकांना, तो त्रासातून मुक्त करण्यासाठी आणि या कोपरगाव शहरामध्ये भयमुक्त कोपरगाव करायचा असेल तर माझ्याशिवाय पर्याय नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
म्हणजे निश्चित मला जी निवडणूक लढवायची आहे तिचा हेतू त्यांनी सांगितला आहे की मला जनतेच्या सेवेसाठी निवडणूक लढवायची आहे. यांनी तीन मुद्दे या ठिकाणी विशेष करून आहे की कोपरगाव शहरामध्ये चुरशीची लढत होणार आहे. ठाकरे गट आपला उमेदवार देणार आहे, राष्ट्रवादी अजितदादा गट देखील एक उमेदवार आपल्याबरोबर चर्चाच करतायत, समजा इच्छुक आहेत, अजून जाहीर नाहीयेत. उद्धव ठाकरे गट आहेत, शिंदे गट आहेत. म्हणजे कोपरगाव शहरात देखील या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. बघूया आमदार साहेबांकडे नगरसेवक पदासाठी जाणारे जे उमेदवार आहेत ते उद्या किती लोक या मुलाखतीत पास होतात आणि कोणाकोणाची वर्णी या नगरसेवक पदासाठी लागते हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आपल्याबरोबर सुनील गंगुले जे आहेत त्यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे ते दावेदार किंवा इच्छुक आहेत, पण आमदार साहेबांनी दिलं त्या उमेदवाराचं देखील ते काम करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
हो, नाही नाही, काळे परिवार जे सांगेल त्या उमेदवाराचं प्रामाणिक काम करणं.
निश्चितच काळे परिवार जी आदेश देतील ते आम्ही पाळणार आहोत असे देखील त्यांनी सांगितलं आहे. अशाच पद्धतीचं कोपरगाव शहरातील नगरपालिकेचे नवनवीन जी काही अपडेट आहे निवडणुकीच्या बाबतीत ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तोपर्यंत नागरिकांनो नमस्कार.